हक्काची वाळू आम्हाला मिळालीच पाहिजे. हक्काची वाळू आम्हाला मिळालीच पाहिजे. स्वप्नील भाईंचा, स्वप्नील भाईंचा.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत वाई तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळत नसल्याने शेकडो लाभार्थ्यांनी प्रशासनाविरोधात थेट कृष्णा नदीत उड्या घेत जलसमाधी आंदोलन केलं. कागदोपत्री पाच ब्रास वाळू मंजूर झाली असली तरी प्रत्यक्षात ती मिळाली नाही असा आरोप संतप्त लाभार्थ्यांनी केला आहे. सप्लाय मिळत नसल्याने घरकुलचे काम ठप्प असून प्रशासनाने गोरगरिबांच्या स्वप्नावर हरताळ फासल्याचा आरोप आंदोलकांनी केला. या आंदोलनाचं नेतृत्व आरपीआयचे नेते स्वप्नील गायकवाड यांनी केलं. प्रशासनाचा निषेध करत लाभार्थ्यांनी तातडीने वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. वाई उपविभागीय अधिकारी राजेंद्र कचरे यांनी तात्काळ संबंधित लाभार्थी घरकुल धारकांना रोज लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं.
आज वाई गणपती घाट येथे सर्वसामान्यांच्या वाळूच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जी राज्य शासनाने जो आदेश काढलेला आहे की प्रत्येक घरकुल धारकाला पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे, मात्र मात्र मागील दोन महिन्यांपासून आम्ही सातत्याने यासाठी प्रयत्न करतोय. अगदी वाई तालुक्याबद्दलच बोलायचं झालं तर अठराशे लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत, मात्र या ठिकाणी शंभर सुद्धा लाभार्थ्यांना वाळू देण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळं या तालुक्यातील प्रशासन सर्वसामान्य घरकुल लाभार्थ्यांना घेऊन किती गंभीर आहे ते या ठिकाणी दिसून येतं. आज आम्ही या ठिकाणी कृष्णामाईमध्ये च्या पाण्यात उतरून आंदोलन केलं, मात्र या आंदोलनाच्या ठिकाणी प्रशासनाचा एक सुद्धा अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये. त्यामुळं या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर प्रशासन किती गंभीर आहे ते या ठिकाणी दिसून येत आहे. आज याच प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही इथून पुढे या आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहोत, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो.
याबद्दल अठ्ठावीस एप्रिलच्या आसपास प्रथमदर्शनी जे आंदोलनकर्ते होते त्यांच्याशी दूरध्वनीवरनं चर्चा झाली होती. तदनंतर तालुक्यातील जे अधिकृत डेपोधारक आहेत यांची तीन दिवसापूर्वी तहसीलदार वाई यांच्या अधीनस्थ बैठक झाली. तदनंतर त्या लोकांना देखील मी एक प्रायमरी रोडमॅप आखून दिला होता. तालुक्याच्या ज्या वेगवेगळ्या भागात वाळू डेपो आहेत, प्रत्येकाने एका डेपोने एका दिवशी वीस लाभार्थ्यांना वाळू पोहोच करायची आहे, जेणेकरून एका दिवशी ऐंशी ते मॅक्झिमम शंभर खातेदार पोहोच होतील. आणि असाच कालबद्ध कार्यक्रम दोन आठवड्यांचा ठेवायचा, जेणेकरून दीड हजारच्या आसपास वाळू डेपोवरनं त्या लाभार्थ्यांना वाळू मिळेल. काही तांत्रिक कारणास्तव तो प्लॅन अजून एक्झिक्यूट झालेला दिसून येत नाही. त्याबद्दल आजच पक्षकारांसमोर, खातेदारांसमोर सर्वांना सूचना दिलेली आहे आणि परवा दिवशीपासून आपण याचं कामकाज सुरू करतोय. आणि निश्चित आंदोलनकर्त्यांनी केलेल्या काही मागण्या निश्चित विचारात घेण्यासारख्या आहेत.
आपल्या तालुक्यातील पश्चिम भाग हा थोडासा दुर्गम आहे आणि तालुक्यातील पावसाची सुरुवात ही त्या भागातनं प्रथम होते. त्यामुळे मान्सून लवकर येण्याच्या अगोदरच ते बांधकामं स्पीडअप होण्याची शासनाची देखील भूमिका असल्याने त्यांच्या मागणीला दुजोरा देऊन आज त्यांच्याशी समन्वय साधून हे काम झालेलं दिसून येईल आपल्याला.